उपभोग आणि एकाच बाजूला विरक्ती अशा दोन पारड्यांमध्ये ठेवलेली एकाच माणसाच्या आयुष्यात दिसते. तशीच आपल्याला पु ल देशपांडेंच्या तुझं हे तुझपाशीमध्ये दिसते, एका बाजूला उपभोग आणि एका बाजूला विरक्ती. तर मला असं वाटतं की अशा पद्धतीने हे जे कुतूहल असतं, हे कुतूहल तुम्हाला तुमच्यातला लेखक जागा ठेवतं आणि तुम्ही कोणत्याही चौकटीतनं एखाद्या माणसाकडे पाहायचं नाही असं ठरवलं की सगळीच पात्र तुम्ही समजून घेऊ लागता आणि सगळ्याच पात्रांना न्याय द्यायला लागता. मी नेहमी नाटकाच्या बाबतीमध्ये असं म्हणत असतो किंवा प्रयत्न असा करत असतो की प्रत्येक पात्र एकतर माझ्या भाषेतनं बोलेल, माझ्याप्रमाणे विचार करेल, मी म्हणेन तसं तो वागेल आणि मग ते एकांगी होत जाईल. मग एका नाटकातली सगळीच पात्र मला लेखकासारखी बोलताना दिसतात, वागताना दिसतात, विचार करताना दिसतात. एक पात्र निर्माण केल्यानंतर त्याला आपल्या कक्षेमध्ये फिरू दिलं पाहिजे. त्यानं त्याच्या त्याच्या कक्षेमध्ये तो कसा फिरता येईल याचा विचार केला पाहिजे.